स्वतःच्या पैशांसाठी भीक मागावी लागेल. मग दहा वेळा फोन करा तर त्याला स्पष्ट नकार द्या. एकमेकांमध्ये समजूतपणा असायला हवा. मला माहीत आहे, रोजच्या जीवनात खूप टेन्शन असते, लहान सहान गोष्टी मनाला लागत राहतात आणि त्याचा ताण आपण सतत घेत असतो. म्हणूनच सध्याच्या काळात मनःशांती मिळवणे अत्यंत आवश्यक आहे. आजकाल माणसाकडे लाखो कोटींची संपत्ती असली तरी सुद्धा त्याला खरा सुकून मिळत नाही. जर तुम्ही महिन्याला एक लाख रुपये कमावत असाल आणि तुम्हाला शांत झोप मिळत असेल तर तुम्ही खरंच श्रीमंत आहात. पण जर तुम्ही लाखो रुपये कमवत असाल आणि रात्री नीट झोप लागत नसेल तर त्या पैशाला काहीही अर्थ नाही. जीवनात खरा आनंद आणि शांती हाच खरा संपत्तीचा मापदंड आहे. कुटुंब एकत्र असायला हवे, सुखासमाधानाने राहायला हवे. भले साधे जेवण असो, पण ते समाधानाने खाल्ले जात असेल तर तेच खरे सुख आहे. रुपयांच्या व्यवहारात सावधगिरी बाळगा, कारण सर्वात मोठी अडचण याच ठिकाणी अडकते. तुमचे पैसे कुठेतरी अडकू शकतात, कुठेतरी थांबू शकतात. आपल्या पैशावर थोडे लक्ष द्या. जर तुम्ही कोणाला पैसे द्यायच्या इच्छेत असाल किंवा कोणी तुम्हाला पैसे मागत असेल तर त्याला स्पष्ट नकार द्या, कारण एकदा तुमच्या हातून पैसे गेले तर ते परत येणार नाहीत. नंतर तुम्हालाच तुमच्या स्वतःच्या पैशांसाठी भीक मागावी लागेल. गरज पडली की तुम्हालाच लोकांच्या मागे धावावे लागेल. ना ते पैसे तुम्हाला परत मिळतील, ना तुम्हाला उपयोगी ठरतील. मग दहा वेळा फोन करा किंवा कितीही प्रयत्न करा, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे चांगले म्हणजे तुमच्या पैशांची योग्य काळजी घ्या. कोणाची मदत करण्यापूर्वी दहा वेळा विचार करा. जर सुकून नसेल तर पाच सात स्टार हॉटेलमध्ये गेलात तरी काही उपयोग नाही. समोर महागड्या पदार्थांचे ताट भरलेले असले तरी ते खाण्यात मजा येणार नाही, कारण मनात चलबिचल असेल. म्हणूनच जीवनात सुकून हा सर्वात महत्त्वाचा आहे. प्रेम आणि एकमेकांमध्ये समजूतदारपणा असायला हवा. आईवडील समाधानी असावेत, मुलं ऐक्याने राहावीत, जोडीदार सोबत असावा, हेच खरे सुख आहे. जर हे असेल तर पैशाचे फारसे महत्त्व राहत नाही. आजच्या काळात लोक मोठ्या कार, मोठे बंगले मिळवण्याच्या ध्यासात आहेत, पण जेव्हा त्यांना ते मिळतात तेव्हा ते आयुष्यभर त्या सुखाचा आनंद घेऊ शकत नाहीत.
कारण तेव्हा ते वृद्ध झालेले असतात, शरीर साथ देत नाही. त्यामुळे आता जे काही आहे त्याचा आनंद घ्या. कुठलेही मोठे स्वप्न पूर्ण होईलच, पण आताचा आनंद गमावू नाही. तुमच्याकडे किरायाचा घर असो, जुनाट गाडी असो, महागड्या वस्तू नसोत, पण आनंदाने जगणे महत्त्वाचे आहे. येत्या तीन दिवसात ग्रहांच्या संयोगामुळे तुमच्या वैवाहिक जीवनावर थोडा परिणाम होऊ शकतो. पती पत्नीमध्ये किंवा प्रेमसंबंधांमध्ये काही गैरसमज निर्माण होऊ शकतात. त्यामुळे सावध राहा आणि कोणत्याही गोष्टीवर ताबडतोब प्रतिक्रिया देऊ नका. कोणत्याही गोष्टीवर शांतपणे विचार करा. आरोग्याच्या दृष्टीनेही काही सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. बाहेरचे अन्न खाण्यात काळजी घ्या, नाहीतर त्वचेच्या संसर्गाचा किंवा पोटाच्या तक्रारींचा त्रास होऊ शकतो. तुमच्या अपेक्षा जितक्या जास्त असतील तितकीच निराशा जास्त असेल. लोकांवर अवलंबून राहण्याऐवजी स्वतःच्या जोरावर गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जर एखादा कठीण काळ आला तर कोणाची मदतीची वाट न पाहता स्वतः मार्ग काढा. शांतपणे विचार करा आणि तुमच्या जीवनाचे आकलन करा. आपण कधी कधी फक्त जिवंत राहतो, पण आपल्या समस्यांचा सखोल विचार करत नाही. मग ते वाढत जातात आणि आपण अधिक अडकत जातो. म्हणूनच जीवन फक्त जगू नका, त्यातील सत्य स्वीकारा. आपल्या आयुष्यात किती समस्या आहे, आपण किती गुंतागुंतीत अडकतो आहे याकडे लक्ष द्या. काही वेळा आपण एवढ्या खोल दलदलीत अडकलेलो असतो की ते समजतही नाही. त्यामुळे स्वतःच्या समस्यांकडे डोळसपणे पहा आणि त्यावर उपाय शोधा. जीवन फक्त ढकलत राहण्यासारखे नाही, त्याचा आनंदही घ्या. व्यवसायाच्या बाबतीतही सकारात्मक संकेत आहेत. जर तुम्ही वेळेवर तुमची कामे पूर्ण केली तर त्याचा चांगला फायदा होईल. नवीन संधी मिळू शकतात, काही चांगले ऑर्डर मिळू शकतात. त्यामुळे आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. रिश्त्यांमध्ये देखील जपून पावले टाका, कारण घरात सुकून असेल तर बाकी सर्व गोष्टी सुरळीत चालतात. कोणत्याही परिस्थितीत संतुलन बाळगणे गरजेचे आहे. जर कोणाला उधार दिले असेल तर शक्यतो लवकर परत मिळवण्याचा प्रयत्न करा. आताच पैसा परत मिळण्याची शक्यता आहे, पण पुढे ते कठीण होऊ शकते. कोणत्याही वादविवादात संतुलित दृष्टिकोन ठेवा आणि रागाच्या भरात निर्णय घेऊ नका. घरातील खर्च हाताळताना देखील शहाणपणाने निर्णय घ्या. फालतू खर्च टाळा, अन्यथा आर्थिक ताण वाढू शकतो.
तसेच इतरांच्या खासगी गोष्टींमध्ये हस्तक्षेप करू नका, अन्यथा त्याचा तुमच्याच प्रतिमेवर परिणाम होऊ शकतो. जीवनात कुठलाही संघर्ष असो, तो शांतपणे आणि विचारपूर्वक हाताळा. जीवनात कितीही मोठ्या समस्या असोत, त्यांचा सामना करा, त्यांच्यापासून पळून जाऊ नका. जोपर्यंत तुम्ही सत्य स्वीकारत नाही तोपर्यंत समस्यांचा निराकरण होणार नाही. त्यामुळे आत्मपरीक्षण करा आणि योग्य दिशा ठरवा. या गोष्टी लक्षात ठेवा, लोकांवर अवलंबून राहू नका, स्वतःच्या पायांवर उभे राहा, शांतपणे विचार करा आणि जीवनाचा आनंद घ्या.